मिरचीचं औषध बघा वाढीसाठी आणि फुटे वगैरे. तुम्हाला फोटो टाकले भाऊ मी आत्ता एवढ्यात.
हां हां तर मग कसा रिझल्ट कसा वाटला?
एक नंबर रिझल्ट आहे. फक्त तुम्ही फोटो पाहून घ्या फक्त. आता थोडं म्हातारीने काल गवत पडलं ना, तर असं कुठे मग रोपटं आलं म्हणे, म्हणून म्हणलं भाऊला फोन करून त्याचं औषध आणावं लागेल.
हां हां.
तुम्हाला फोटो टाकले बघा मी आणि थोडं रोप केले.
हा हा ना ना मिरची मिरचीचा रिझल्ट काय काय आला म्हटलं?
रिझल्ट म्हणजे फुटे आले आणि वाढ झाली.
ना. अच्छा अच्छा.
हा,
म्हणजे तुम्ही जे मार्केटमधले जे औषध वापरतात त्या औषधासारखाच रिझल्ट आला की थोडा वेगळा आला, कसा आला?
एकशे दहा टक्के रिझल्ट आला, शंभर टक्के. मार्केट मार्केटमधलं एक टक्का बी रिझल्ट नाही येत.
नाही का?
आता आमच्या शेजारीच मिरची आमच्या काकाची, ते माझ्या मागं लागले, ते म्हणते दुकानाला कधी जातो, मला तरी घेऊन चाल.
हां हां हां. हा हो का?
हां, तर मला फक्त तेवढं तुम्ही थोडं रोप आलं म्हातारी म्हणजे नॉर्मल.
Okay okay.
हां, ते बी सगळ्या झाडावर नाही आहे.
Okay okay okay.
तर फक्त तेवढं मला तुम्ही द्या आणि खालून सोडायचं तुमच्या हिशोबाने द्या, काय द्यायचं फक्त चांगलं द्या.
चालेल चालेल, काय अडचण नाही, काय अडचण नाही. बघून घेतो मी, फोटो बघतो आणि कळवतो साहेब तुम्हाला.
हो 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 हा चालेल.
हो हो.
मिरचीला सांगा बरं.